रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि तर आजच्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं बसली दिशा आणि दिशाला काय अंगात बघा कसे नवे कपडे भेटले. आणि आज आहे शनिवार, तर शनिवारी दुपारून सुट्टी असती. सकाळपासून मुलं शाळेत गेले होते आणि जवळपास आठ दिवस मुलं घरी होते, दुखत होतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं त्यांचं दुखत होतं म्हणून. तर त्यांना आता जशी बरं वाटायला लागलं आणि मग आज शनिवारच्या दुपारपर्यंत शाळा होती म्हणून त्यांना शाळेत पाठवलं. आणि मग शाळेत पाठवल्यानंतर मग मला पण करमत नव्हतं, घरी कुणीच नव्हतं आज, तर मन लागाना. तर म्हटलं मग मुलं आले आता, तर मुलांना शाळेत बघा काय भेटलं. दिशा उभा राहून दाखव गं बाई. तर हे बघा मराठी मीडियमच्या शाळेला आहे ना बघा असा ड्रेस शनिवारच्याला, फक्त शनिवारच्यालाच आला का?
बुधवारीची.
शनिवारी आणि बुधवारी तर रंगीत कपडे असतात. तर मग घरचे आपले डेली यूजचे कपडे सुद्धा मुलांना का शाळेत घालून नाही जायचं. सरकारची इतकी नियम चांगले चालू आहे शाळेमध्ये, कारण की आम्ही पहिल्यापासून आमचे मोठ्याल्या मुलांपासून तर छोट्याल्या मुलांपर्यंत अनुभव घेतला मराठी शाळेचा. तर काही लोकांना वाटतं का <coughs> इंग्लिश मीडियमचं शिक्षण लय भारी. अहो शिक्षण गंज भारी, सगळं आहे भारी आहे सगळं आहे, पण त्यांची फी जर बघितली आपल्यासारख्याला न परवडणारी असती. आणि मुलांना काही नाही आलं तर मग आपल्याला पण मनाला असं वाटतं का आपण एवढा खर्च केला, ड्रेसला खर्च, द पोरांच्या वह्या पुस्तकाला खर्च, दप्तराला खर्च आणि टिफिन बॅग पण. आणि आपल्याला पहिल्या काय होत्या गोणीच्या बॅगा आणि टिफिनला टिफिन डबा एकच असायचा एवढा एवढा छोटासा. आता मुलांना कितकं पण सोयी झाल्या. तर आम्ही इंग्लिश मीडियमला न टाकता मुली मुलं आमचे सगळे मुलं मराठी मीडियममध्ये आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये. तर इथं चोर वाघलगाव म्हणून त्या वाघलगावमध्ये मुलं जातात आणि त्यावर शिक्का पण आला. दाखव दिशा पाठीमागून.
मागून.
शाळेला बघा, ह्या बघा जिल्हा प्राथमिक शाळा आणि चोर वाघलगाव नावावर त्यावर नाव टाकलेले आहे.
शाळा.
म्हणजे या शाळेतर्फे मुलांना सरकारकडून शाळेला कपडे भेटले. तर बघा दरवेळेस शाळेचा आपला डेलीचा गणवेश पण आहे शाळेमधला बरं का मुलांना. आणि ह्यो पण आहे. दुर्गा तू पण दाखव. हे बघा दुर्गा पण आलेली. तर बघा ही मोठी दुर्गा आहे. कितवीला आहे दुर्गा तू?
सहावी.
आणि दुर्गा सहावीला आहे. बघा तिला पण असा ड्रेस भेटलेला आहे. आणि किती छान आहे. आणि शंभूनी तर काढून ठेवला. तर मला आज सकाळपासून करमत नव्हतं, कारण की ना आज मुलं आठ दिवसापासून घरी असले, ते मुलं शाळेत गेलेले होते आणि दिशाने आज डब्बा पण नव्हता नेला, नुसतं चहा दूध पिऊन गेलेली होती. तर तिला आता भूक लागली, तिला जेवायचं आहे. पण मी म्हटलं तू ड्रेस घातला म्हणून मी एक तुझा व्हिडिओ घेते. तर बघा शाळेत अशा सुविधा असतात. तसे इंग्लिश मीडियमच्या शाळेला आहे ना तर शिक्षण आहे, छान आहे शिक्षण, आपण म्हणत नाही वाईट आहे, पण मुलांना अशा सुविधा नसतात. कारण की मराठी मीडियममध्ये मुलं हुशार पण आहे आमच्यावाले. आणि आणि स श ड्रेस आणि ते भेटलं ते पण चांगलं झालेली सुविधा एकदम मस्त आहे जिल्हा परिषद शाळेची. तर बघा असं मस्त ड्रेस आहे आणि किती छान दिसत्या मुली बघा.
तर असे आमच्या न- चार मुलांना भेटला. सर साईचा ड्रेस
सोमवारी.
साईला सोमवारी. साई आता साई आल्यावर माम घरून त्याच्या घरून आल्यावर. आणि दिव्यानी ड्रेस बदलावला आणि तिचा दररोजचा ड्रेस घालून घेतला. तिला म्हटलं थांब थोडं वेळ, पण तिला थोडं आता दुखण्यातून उजरले पोरं ना, तर जर शिक. बघा आमची दिशा, आमची दिशा म्हणलं लय आवडते तिला, आहे ना बाई? आता बस खाली, ये इकडे. कशी उभा राहून दाखवते. आणि असा ड्रेस तिला लय तिची म्हणत होती, म्हणजे दोन आठवड्यापासून चालू होता आम्हाला शाळेत ड्रेस भेटणार, ड्रेस भेटणार. तर बघा काय भेटलं मुलांना. आता मस्त ड्रेस आहे. आणि आमच्या इकडच्या सगळ्या शा- वस्ती शाळेला आहे ना, तर ड्रेस असे भेटलेले आहे. आणि ही गावातली शाळा आहे तर हिला पण चांगले भेटलेले ड्रेस. बघा आता नवीनच भेटले, म्हणजे हे जवळपास दोन हजार चोवीसमध्ये काहीला भेटले ना, आता दोन हजार पंचवीसमध्ये काहीला.
एकाची नाही, एकाची नाही.
खिशे सुद्धा आहे नाही का, है ना दिशू? खिशात काही पण घालायला आहे ना. चॉकलेट ते कोण घालीन का ग?
एकाची नाही, एकाची नाही पण.
चॉकलेट घेतात तुम्ही शाळेत?
हा.
हा, <laughs> काय शिकवलं आज दुर्गा शाळेत?
आज धडा शिकवला.
हा का, कोणता?
अपूर्णांकावरील क्रिया.
हा का, जमलं का मग? लक्ष द्यायचं शाळेमध्ये, चांगलं शिकवायचं, लिहायचं, अक्षर सुंदर काढायचं बरं का दिशू? दिशू नाही मोठ्या वळीमध्ये लिहित होती, मग तिला दुरे दुरेगी वही आणली, मग तिला संपली पण का?
नाही संपली.
हा का, मग आपण परत आणू गावात. आता उद्या पैसे घेऊन जा बाबांकडून आणि घेऊन या बरं का. दुर्गा तिला वही घेऊन या. आणि आज काय किती पैसे नेलती शाळेत?
आहे ना वही. वय आहे. उद्या सुट्टी. वय आहे ना.
हा का, आहे का? हम्म, बरं मग. तर कसं वाटलं मुलांचा गणवेश, तर मला नक्की कमेंट करून कळवा. कारण की मराठी मीडियमची शाळा ही आम्ही मुलांना आता इंग्लिश मीडियमची मुलं कसं असतात, इंग्लिशमध्ये टाकले त्यांना इंग्लिशच येणार सगळं, तसं मराठीतलं काही पण येत नाही.
आपण खिसा नाही, आपणच खिसा.
म्हणजे मराठी त्यांना येतं पण थोडं थोडं येतं. तसं आमच्या मुलांना इंग्लिश पण आणि आणि सेमी आलेली का, हां, आणि मराठी शाळेत सेमी पण आलेली, त्याच्यामुळं मुलांचं शिक्षण दोन्ही बाजूनं चांगलं आहे आमच्यावाले बरं का. न शाळेमध्ये खरंच छो कमी मुलं आहे पण मुलांना चांगलं शिकवतात कमी मुलं असल्यामुळं. तर मराठी मीडियमची शाळा खरंच छान आहे. आम्ही लय अनुभव घेतला, पण मुलं खूप हुशार झाली. सेमी पण आली, त्यामुळं आम्हाला आम आमचे मुलं इंग्लिशमध्ये टाक इंग्लिश मीडियमला टाकायची काही गरज वाटत नाही आम्हाला. तर यातूनच मुलं छोट्या याच्यातूनच मोठ्या याच्यात गेले पाहिजे, कारण की त्यांना सगळा अनुभव आला पाहिजे शिक्षणाचा. तर मी म्हणजे एवढंच सांगू सांगते, कारण की मला जो अनुभव मी ते त्यांना सांगते आणि तुम्हाला पण सांगते आमच्या मुलांचा अनुभव. तर असे आमचे चार पाच मुलं शिकले मराठी मीडियमला, म्हणून मी सांगते. आणि बघा आता नवीन नवीन पहिले नव्हते सुविधा एवढ्या, ड्रेस वगैरे भेटायचं, पण आता मस्त ड्रेस भेटलं बघा, छान भेटले ड्रेस.
निळी निळ्या कलरची पॅन्ट आहे आणि निळे कॉलर, लाल शर्ट. बघा मुलांना की मस्त दिसतात, छान दिसतात. तर चला मग आता आपला शेवटचा जय हरी घ्या, करा जय हरी.
जय हरी.
रामकृष्ण हरी माऊली. भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा, नक्की म्हणजे नक्की करा, है ना ग. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.